नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नवीन नाशिकच्या प्रभाग 29मधून भारतीय जनता पक्षाकडून दीपक सुधाकर बडगुजर यांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे. गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेऊन दीपक सुधाकर बडगुजर यांनी मातोश्री हर्ष बडगुजर, सहकारी उमेदवार साधना मटाले यांच्या समवेत ढोल ताशांच्या गजरात जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय. दीपक बडगुजर यांचे वडील सुधाकर बडगुजर हे गेल्या 3 टर्मपासून नाशिक महानगरपालिकेच्या सभागृहात असून त्यांनी सभागृह नेते आणि विरोधी पक्षनेते पदही भूषविले आहे. दरम्यान बडगुजर यांच्या कुटुंबातच राजकीय बाळकडू मिळालेले दीपक बडगुजर यांनी प्रभाग 29मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. प्रभाग 29मधील प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्यासाठी दीपक सुधाकर बडगुजर हे निवडणूक लढवत असल्याचं समर्थकांसह उमेदवार दीपक बडगुजर यांनी सांगितलंय.
5 वर्षामध्ये जी प्रभागातली रखडलेली कामं आहे ती पूर्ण करण्याचा संकल्प आमचा असणार आहे आणि प्रभागाला विकासाच्या दिशेने नेण्याचा आम्ही मानस जो सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली घेतलेला आहे तो आम्ही निश्चित साकारणार असा आम्हाला विश्वास वाटतो.
आता रणनीती असणार आहे?
प्रचार हा विकासाच्या मुद्द्यावर असणार आहे आणि अतिशय पोषक असं वातावरण प्रभाग क्रमांक 25 आणि प्रभाग क्रमांक 29मध्ये भारतीय जनता पार्टीला असं मी आपणाला सांगू इच्छितो.
काय आव्हान असणार आहे?
नागरिकांना एकच आव्हान की विकासावर आपण मतदान करायचं आहे. विकासाच्या दृष्टीने ज्या पद्धतीने देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्र राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जे काम होत आहे त्या कामाला बघून आपण सगळ्यांनी विकासाच्या मुद्द्यावर मतदान करायचं आहे असं मी सगळ्या जनतेला आवाहन करेन.
आज प्रभाग क्रमांक 29 मध्ये भारतीय जनता पक्षाने दीपक दादांवर पूर्ण विश्वास टाकून दीपक दादांनी आज नामनिर्देशन पत्र भरले आहे. तसेच प्रभागातील सर्व नागरिकांचा उदंड प्रतिसाद आज लाभलेला आहे. हे इलेक्शन पूर्ण विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे आणि दीपक दादा सगळ्या नागरिकांच्या विश्वासाला पात्र राहतील असा मी विश्वास व्यक्त करतो.
झालाय खऱ्या अर्थानं.
पहिल्यापासून द्या.
प्रभाग क्रमांक 29 मध्ये दीपक शेठ बडगुजर यांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली आणि त्या ठिकाणी विकास हा खूप काही प्रमाणात झाला नाही. तिथे दीपक शेठ आल्यामुळे तिथे विकास होणार आणि त्या ठिकाणी विकासाचा तिथे विजन सुधाकर भाऊ बडगुजरच्या नेतृत्वाखाली दीपक शेठ बडगुजर हे त्या ठिकाणी घेऊन येणार आणि तिथे 100% विकास होणार. आणि आम्ही सगळ्या प्रभागाचे 29 प्रभागातले नागरिक भाऊंच्या दीपक शेठच्या पाठिंबी राहून भाऊंना भरभराट मतदान आणि प्रतिसाद देणार हीच या ठिकाणी विनंती करतो.
प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, Nashik.